MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कत्तलीसाठी नेत असलेल्या जनावरांची सुटका. नागपुरात हैदराबादकडे जाणाऱ्या वाहनांमध्ये जनावर नेले जात असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक यांना मिळताच त्यांनी पिंपळखुटी चेक पोस्टवर सापळा रचला आणि येणाऱ्या ट्रकला पकडून ताब्यात घेतले. त्यातून अठरा जनावर यांना मुक्त करण्यात आले. अठरा जनावरांपैकी एक जनावर हे मृत्युमुखी पडले होते. या संदर्भात पांढरकवडा पोलिसांनी सांगितले की एम ए चाळीस वाय तेहतीस बावन्न क्रमांकाचा ट्रक आणि त्याचे दोन सहकारी हे ट्रकमध्ये बैल घेऊन येत असताना त्याची माहिती पांढरकवडा पोलिसांना झाली. सदर जनावर हे कत्तलीसाठी नेल्या जात असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. पोलिसांनी या ट्रकला थांबवून त्यातील जनावरांना मुक्त केले आणि सोबतच ट्रक आणि जनावर असा एकूण चोवीस लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी चालक आणि इतर दोघांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत.